Action.
आई, मला काही कळतच नाहीये ग. या अनिकाचं काय करायचं? आता हाताबाहेर गेली ती. काय करू सांग?
मी सुद्धा तोच विचार करते. पण तिने असं का केलं हे काही कळलं का? ती काही बोलली का?
नाही ना, काहीच बोलली नाही आई. मी तिला जोर लावण्याचा प्रयत्न केला, पण पण तिची ती ग्रॅनी आजी आली मध्ये.
तुला खरं सांगते राजन, जोपर्यंत हे कामिनी आणि रागिणी अनिकाला पाठीशी घालतायत ना तोपर्यंत काही ती सुधारणार नाही. मला हे समजतच नाही की अनिका अशी वेड्यासारखी वागते, तिला शिस्त लावायला पाहिजे असं त्यांना का वाटत नाहीये? हे बघ, औषध कितीही कडू असलं ना तर गरज असेल तर ते द्यावंच लागतं ना. मी तिला समजवायला गेले, मी कधी तिला शिस्त लावायला गेले तर या दोघीमध्ये पडतात, माझ्या विरुद्ध भडकवतात तिला. माझ्याबद्दल काय काय अनिकाच्या मनात त्यांनी भरवून ठेवलंय कुणास ठाऊक. पण राजन, आपलंही चुकलंच. पहिल्यांदाच जेव्हा अनिका असं वेड्यासारखं वागली ना तेव्हाच तिला वठणीवर आणायला हवं होतं, पण ते नाही करता आलं.
आई, बरोबर बोलतेस तू. मी पण बिझनेसमुळे हवा तेवढा वेळ देऊ नाही शकलो अनिकाला. पण आता नाही. आता तिच्या बाबतीत काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे आई. आता ती वाटेल तसं वागेल ते चालून नाही घेणार. और सॉरी, परत एकदा. हां, बरोबर बोलतेस तू आई. मी बिझनेसमुळे हवा तेवढा वेळ अनिकाला नाही देऊ शकलो, पण आता नाही. तिच्या बाबतीत आपल्याला आत्ता काहीतरी निर्णय घ्यायलाच हवा. ती वाटेल तसं वागेल हे खपून नाही घेतलं जाणार.
करूया काहीतरी करूया.
हं.
पण राजन, माझ्या मनात राहून राहून एक गोष्ट येते की माझी मोठी नात अशी नसेल, नक्कीच नसेल. मला काय वाटतं सांगू, ती आपल्या कमळीसारखी असावी, छान हसतमुख, संस्कारी असावी. नाही, असेलच, माझी खात्री आहे.
पण राजन, आपल्या कामाचं अर्धवटच राहिलं. अरे, आपण गावाला गेलो होतो तर ज्या घरामध्ये तुला गौरीच्या वडिलांचा फोटो मिळाला ते घर कसं काय जळलं ही माहिती आपल्याला कळलीच नाही आहे.
हो आई, अगं कोणालाच काही माहिती नाही आहे.
मग त्या घरात जी भाडेकरू राहत होती ती कुठे गेली हे सुद्धा माहीत नाही आपल्याला.
या घरात keep rolling action.
त्या घरात एक कोणी भाडेकरू बाई राहत होती, ती आता कुठे आहे ह्याची माहिती नाही मिळू शकली आपल्याला.
आई, कोणाला काही समजलंच नाही की हे सगळं झालं कधी, कोणी केलं, काहीच माहिती नाहीये कोणाला.
आजी.
अरे kamli, ये ये ये. कशी आहेस kamli?
मस्त, तुम्हीच सांगा.
आम्ही पण मस्त. आम्ही नसताना आजोबांची खूप छान काळजी घेतलीस तू. त्यांना फिरायला घेऊन गेली होतीस म्हणे.
होय मग, अहो ऋषी सरच म्हणलं, मग गेलो आजोबासनी घेऊन.
नाही नाही, बरं केलं. त्या निमित्ताने बाबा घराच्या बाहेर तरी पडले नाही. <laughs> गुड.
आणि sir silent.
Roll action.
आजी, कसं झालं तुमचा प्रवास मग?
छान झाला. अगं गावाला गेलो ना की तिथून परत यावं असं वाटतच नाही. <laughs> पायच निघत नव्हता तिथून.
होय अहो, गावची हवाच असते बघा तशी.
बरं, तू आत्ता अचानक कशी आलीस? काही काम होतं का?
अ, नाही अहो, काम नाही. मी तुम्हासनी सांगायला आलतो का दोन दिवस मी जरा गावाकडे निघालोय माझ्या.
अरे वा.
अरे मग आधी सांगितलं असतंस तर आमच्या बरोबरच आली असतीस की.
म्हणजे होय.
होय अहो, म्हणजे माझं अचानकच ठरलं, नाहीतर आलोच असतो की तुमच्या संग.
आपल्या बरोबर आली असती म्हणजे? गाव कुठलं आहे तुझं?
अगं, आपला जो नवीन प्रोजेक्ट सुरू करायचा आहे ना म्हणतोय ना आपण, तेच गाव आहे हिचं.
खरं की काय?
होय.
हो तर. का होय म्हणल्या?
And action.
खरं की काय?
हो.
कबड्डी खेळताना पाहिलं होतं नाही. <laughs>
अच्छा.
अच्छा अच्छा. अरे मग राजन, तुला कमलीला गौरीबद्दल माहिती असेल की?
कोण गौरी?
माझी पहिली बायको.
अन्नपूर्णा
म्हणजे माझ्या मोठ्या नातीची आई.
होय काय? म्हणजे तुम्ही एवढ्या वर्ष जिला हुडकताय ती?
हं.
अहो विषयच संपला मग. अहो तुम्ही आजी मला आधी तर सांगायचं की नाही, मी हुडकून काढलं असतं की नाही. म्हणजे आमचं गाव तसं सगळं पसरलेलं आहे, अं, पण लय बी मोठं नाही. अहो मी हुडकून काढलं असतं लगेच.
अं, तुम्ही आधी बोलला असता मी हुडकून दिला असता. मला सांगा अजून काय माहिती आहे का त्याच्याविषयी?
हां हां Ready.
Roll
Rolling.
Action.
अहो मला सांगा त्याबद्दल अजून काय माहिती आहे का? म्हणजे मी काय करतो, सगळं जाऊन आमच्या आबासनी सांगतो. अहो आमच्या आबासनी तर सगळी पंचक्रोशी ओळखते बघा. आजी आता गौरी मावशीला हुडकायचंय म्हटल्यावर त्यांचा एखादा फोटो बिटो आहे का तुमच्याकडं? म्हणजे मी तो आमच्या आबांना नाहीतर आईला दाखवतो आणि त्यासनी काय माहिती आहे का ते विचारतो.
हो हो चालेल ना, म्हणजे आहे गौरीचा फोटो आहे ना. kamli, खरंच तू गौरीला आणि माझ्या मोठ्या नातीला शोधशील?
अहो आजी आता तुमचं काम करणार नाही का मी? करणारच की.
ॲक्शन. हात लावा तिला.
हां हां ओके.
Roll Action.
Rolling.
थांब, गौरीचा एक फोटो आहे, मी घेऊन येते.
मोंटाज. राजन विचारतोय काय कसं काय कॉलेज. ओल्ड बघतेस ते kamli वगैरे आली आहे, त्यांचं बोलणं चाललंय. गौरी आमच्या एकाच गावातली आहेत, असे आहेत तसे आहेत, बोलतायत ते, परत बोलतायत. आता काय करू, बाहेर ये, रिॲक्शन रिॲक्शन रिॲक्शन. अच्छा गावाला जायचं मी शोधते की वगैरे बोलते. अरे बापरे. Hold, track back, voice over and action.
तिने गौरीला ओळखलं आणि तिला त्या दोघी सापडल्या तर सरळ राजन आणि अन्नपूर्णापर्यंत पोहोचतील. मग या अर्ध्या इस्टेटीवर पाणी सोडायला लागणार.
परत बघितलं, त्यांचं बोलणं चालू आहे, बोलतायत ते. होल्ड. मध्येच अन्नपूर्णा बोलली फोटो फोटो आहे का? आयुष्यप्पा तिला फोटो दाखवणार, फोटो दाखवणार म्हणजे हिला कळणार. अरे बापरे, आता काय करायचं, आता काय करायचं. Hold, track back, अन्नपूर्णा मुलगी फोटो आणायला जाते. बिल्टअप. आई शपथ, काय करू कळत नाहीये. अस्वस्थ झालीस. कमळीला फोटो दिसला, आता काय करू? माझी नात, माझी पोरगी, तिची इस्टेट जाईल. अन्नपूर्णा आत गेली खोलीमध्ये उठून फोटो आणायला. Hold, self, voice over.
आणि तिने ओळखलं तर माझा आणि आईचा तर सगळा खेळच संपेल. देवा.
करू काय करू कळत नाहीये. सेल्फ करतेस, विचार करतेस. बघितलं, काहीतरी जाणवलं तिकडे. होल्ड, यांच्याकडे बघितलं, ती येते का ते बघितलं. निघून जा तिकडे घाई घाई. कट. नाईट करू.
दरवाजे का क्लोज kamli का?